आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत ह्या जे दोन पॉईंट दिसत आहेत, रॅप टेक्स्ट आणि मर्ज अँड सेंटर, याच्यामध्ये पण काही चार ऑप्शन आहेत, ते आपण शिकणार आहोत. तर रॅप टेक्स्ट याचा अर्थ काय आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं पहा, इथं आपल्याला दिसतंय serial number, name of student आणि एज. आता इथं कॉलमची विड्थ जी आहे, फक्त नेम ऑफ स्टुडंटमुळं कॉलमची विड्थ वाढलेली आहे, नाहीतर मुलांची नावं जी आहेत ही अतिशय कमी जागेमध्ये बसतात. समजा जर हा मी कॉलम असा केला तर हा वरचा जो कंटेंट आहे नेम ऑफ स्टुडंट तो आपल्याला दिसत नाहीये. मग हा दिसण्याकरता आपल्याला काय केलं पाहिजे? पहिला ऑप्शन आहे असा की हे तुम्ही असं उभं करा, नाहीयेच, म्हणजे ऑप्शनच नाहीये आपल्याला. इथं आपण काय करतोय, हे दिसण्याकरता याच्यावरती क्लिक करा आणि रॅप टेक्स्ट जे आहे ते रॅप टेक्स्ट आपण वरती क्लिक करायचं आहे. हे बघा, रॅप टेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय मिळालं, अजूनही दिसत नाही, फक्त स्टुडंट दिसते. मात्र आता बघा, आता याची आपण हाईट वाढवतोय, दिसतंय, आता हे दिसतं. आता हे ते दिसल्यानंतर रॅप टेक्स्ट काढून बघा, बघा हे पहिल्यासारखं दिसतं. आणि लक्षामध्ये हे काय होतं, पहिल्यासारखं दिसतं. म्हणजे रॅप टेक्स्ट ऑप्शन काय आहे, तर काही लेटर्स जर त्या जागेमध्ये दिसत नसली तर ती लेटर्स आपण काय करतोय, दिसण्याकरता राहिलेले रिमेनिंग जे काही लेटर्स आहेत ते आपल्याला खालच्या लाईनमध्ये ऑटोमॅटिक कन्वर्ट होतात. आता हे जे आहे हे सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये बघा सेल allignment करायचे आहे. सेल allignment मध्ये कुठं ऑप्शन आहेत, हे चार ऑप्शन आहेत बघा. हे आपण आता सेंटर, हे कुठं आहे, बेस लाईनला आहे, आपल्याला ते सेंटरला घ्यायचं आहे. हे बघा आपण हे सेंटरला घेतलं. जर हे आपण राईट साईडला घेतल्यानंतर हे राईट साईडला होईल, सॉरी लेफ्ट साईडला, राईट साईडला हे होईल. म्हणजे हे आपल्याला फॉर्मॅट्स जे आहेत हे आपल्याला allignment चे फॉर्मॅट्स पण आपल्याला आपल्या प्रेझेंटेशनसाठी लक्षात ठेवायचे आहेत. तो पण एक पॉईंट शिकलो आपण. म्हणजेच काय, रॅप टेक्स्ट काय करतं आपल्याला, समजा इथं बघा हे पूर्णपणे दिसत आहे, हे जर मी समजा इथंपर्यंत केलं तर हे रॅप टेक्स्ट दिसतंय, पण आता रॅप टेक्स्ट नसेल तर हा डेटा असा दिसेल की जो आपल्याला समजणार नाहीये. बा आता आपल्याला दुसरा गोष्ट समजायची आहे मर्ज आणि सेंटर. समजा हे दोन कॉलम आपल्याला एक करायचे आहेत, जसं की कोमल आणि फोर्टी फोर एज आहे, बरं जास्त वय आहे, ठीक आहे, चला गमतीचा विषय सोडा. तर मर्ज अँड सेंटरमध्ये गेल्यानंतर आपल्याला ही व्हॅल्यू मर्ज करून सेंटर घ्यायचे. तर मर्ज करून सेंटर घेतल्यानंतर बघा काय येतं, सिलेक्शन कंटेन मल्टिपल व्हॅल्यू, कोणतीही एक व्हॅल्यू दिसेल. ओके करा. बघा आता हे काय झालं, कोमल ही जी व्हॅल्यू आहे ही दोन कॉलम मिळून हा एकच कॉलम झाला. काय झाला, दोन कॉलम मिळून काय झाला, एकच कॉलम झाला. आणि व्हॅल्यू काय झाली, सेंटरला आली, म्हणजे तिथे गेल्यानंतर मर्ज अँड सेंटर होतं. बार आता दुसरी व्हॅल्यू घेऊ रिदांत.
ओके, तर रिदांत आणि ट्वेंटी एट एज हे केल्यानंतर इथं गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मर्ज अक्रॉस आपण ऑप्शन वापरून बघू. तर मर्ज अक्रॉस आपण ऑप्शन वापरला, इथं बघा मर्ज अक्रॉस ऑप्शन वापरल्यानंतर आपल्याला पूर्णपणे ही व्हॅल्यू सेंटरला आली का? नाही आली. का तर मर्ज अँड सेंटर ऑप्शन वापरला तरच आपल्याला ही व्हॅल्यू काय येईल, सेंटरला येईल. पण आता पुन्हा आपल्याला सेंटरला पाहिजे. आपण काय करणार आहे, ही जी allignment आहे इथून आपण काय करणार, ही व्हॅल्यू सेंटरला घेणार. आता ही एक एक गोष्ट आपल्याला करावी लागते. मात्र अजय, सूरज आणि राहुल हे एकत्रित मर्ज होतील का? तर बघूया आपण, एक ऑप्शन आहे मर्ज अक्रॉस, ह्याच्यामध्ये बघूया आपण. ओके करू, ओके करू, ओके करू. म्हणजे या गोष्टी काय झाल्या आपल्या एका वेळी मर्ज अक्रॉस या सर्व गोष्टी आपल्याला मिळाल्या. आता बघा या ठिकाणी तिसरं ऑप्शन आहे मर्ज सेल. काही नाहीये, सरळ जायचं आणि मर्ज करायचं. हे बघा इथं मर्ज सेल, ओके केलं, ठीक आहे. समजा उभे कॉलम आपल्याला मर्ज करायचे आहेत, इथं जायचं आणि मर्ज सेल, तर इथं दोन्हीपैकी राज हे एकच दिसेल आणि हे आपल्याला इथून आपल्याला सेंटरला घेता येईल. म्हणजे हा एक आपला मर्ज ऑप्शन आहे. पण आता हे मर्ज केलेलं आपल्याला अनमर्ज करायचं आहे, म्हणजेच दोन कॉलमचा आपण काय केलेलं आहे, एकच कॉलम बनवलाय. तर आपल्याला हे अनमर्ज करायचं आहे, म्हणजे काय, याच्या अपोजिट जी प्रोसेस आहे ती करायची आहे. इथं जावा आणि अनमर्ज सेल म्हणा. अनमर्ज सेलला गेल्यानंतर आपण काय करतोय, हे बघा हे पुन्हा दोन कॉलम सेपरेट झाले रिदांतचे, आणि याला आपण तुम्ही ब्लँक करा. आता कोमल आपण पहिल्यांदा इथे एज आणि कोमल असे दोन आपल्याला कॉलम होते ते अनमर्ज करायचे आहेत. आपण इथं जायचंय आणि अनमर्ज ऑप्शन वापरा. बघा पुन्हा हे दोन कॉलम वेगवेगळे झाले आणि मग त्याला आपण आता बॉर्डर देऊ शकतो. याच्यामध्ये जाऊन इथं आपण बॉर्डर दिली. म्हणजेच आत्ता आपण काय काय शिकलोय आजच्या ट्युटोरियलमध्ये, पहिली गोष्ट शिकलोय आपल्याला रॅप टेक्स्ट. आता बघा हे कसं दिसतंय, नाहीये, पण इथं आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे नाव दिसलं पाहिजे, म्हणजे हिडन अक्षर पुन्हा आपल्याला इथे दिसली पाहिजे. याच्यासाठी आपण रॅप टेक्स्ट वापरतोय. त्यानंतर मर्जमध्ये आपण चार ऑप्शन वापरतोय, merge and centre, merge across, merge cell आणि अनमर्ज. आणि या व्यतिरिक्त आपण शिकलोय ते म्हणजे allignment ऑप्शन. allignment बघा, हा allignment आपला हा जो पूर्ण बॉक्स होता तो पूर्णपणे बॉक्स जो होता तो आपला आता आपण कंप्लीट करतोय. तर allignment हे व्हर्टिकल, त्यानंतर left side, right side, centre, upper right, upper left या सर्व गोष्टी आपण इथं शिकतोय. आता इथं बघा हे केतकी नाव आहे, या केतकी नावावरती गेल्यानंतर आपल्याला हे समजा व्हर्टिकल पाहिजे. आपण काय करणार आहे, हे बघा हे व्हर्टिकल टेक्स्ट. आता हे व्हर्टिकल टेक्स्ट केल्यानंतर इथं बघा हे केतकी काय झालं, व्हर्टिकल झालं, बरोबर. आता दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये आपण घेऊ, हे जरा भरपूर एका ठिकाणी मिक्स आहे. आता हे केतकी नाव आहे, ओके. आता केतकी हे काय झालं, व्हर्टिकल झालं. का झालं व्हर्टिकल, तर आपण कमांड काय दिली, एक मिनिट, समजा हे नवव्या घेतलं आणि इथं आपण नवव्या टाईप केलेलं आहे, सेंटर आहे आणि सेंटरमध्ये गेल्यानंतर इथं बघा ए बी ऑप्शन आहे, तिथं व्हर्टिकल करायचं आहे. आपण व्हर्टिकल करा. हे बघा हे नाव काय झालं, व्हर्टिकल झालं. आता हे रोटेट टेक्स्ट अप, हे नवव्या रोटेट झालं. त्यानंतर इथं अजून काय ऑप्शन, अँगल क्लॉकवाईज, हे बघा हे नाव काय झालं, अँग्युलरमध्ये तुम्हाला फोर्टी फाय डिग्रीमध्ये हे नाव मिळाले आहे. याच्या व्यतिरिक्त रोटेट टेक्स्ट डाऊन, डाऊन साईडला हे नाव आलं, वर्ण नाव येतं. हे हे ज्या टेक्स्ट आहे हे आपल्याला allignment महत्वाचे आहेत. या व्यतिरिक्त काय आहे हे बघा, इथं इथं डिक्रीज आणि काय आहे इन्क्रीज. समजा आपण इथं गेलो,